लोकसभा निवडणूक जवळ आल्या असून मार्च महिन्यामध्ये तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षाची धावपळ सुरू झाली आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागावर वंचितचे उमेदवार विजयी होणार असल्याचा मोठा दावा केला आहे. prakash Ambedkar यांनी सांगितले की मार्च महिन्यामध्ये निवडणुकीच्या तारखा जाहीर होतील. आता पुन्हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार येणार नाही याची दक्षता घ्या. राज्यामध्ये दंगली घडवण्याचे प्रयत्न सुरू आहे. नेत्यांना पळवून नेण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. त्यामुळे आघाडी होईल की नाही याबाबत शंका आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या मतदाराने प्रत्येकाने पाच मतदार जोडले पाहिजे. ही गोष्ट जेव्हा घडेल तेव्हा भाजपाची सत्ता केंद्रामध्ये येणार नाही. ही पक्षाची नाही तर आपली स्वतःची निवडणूक असणार आहे, असे prakash Ambedkar म्हणाले. मुस्लिम समाज देखील राजकीय पक्षात सुरक्षा शोधतोय, परंतु मुस्लिम समाजाला राजकीय पक्ष सुरक्षा देणार नाही. वंचितच्या सभेमध्ये मुस्लिम समाजाला सुरक्षा मिळेल. मुस्लिम समाज आणि ओबीसी एकत्र झाले तर अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा आपण जिंकू. मुस्लिम समाजाला आवाहन आहे की जिथे जिथे वंचितचा उमेदवार दिसेल त्याला निवडून द्या, असे prakash Ambedkar म्हणाले. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.